आज आजकाल समाजामध्ये एक नकारात्मकता काही ठिकाणी येताना दिसते आणि म्हणून त्याच्यासाठीच मग रामायण असेल, महाभारत असेल, भागवतकथा असेल, या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या जीवनाला दिशा देऊ शकतो. माझं नेहमी म्हणणं हेच आहे की आपण सगळेजण इथे येता, महाराजांचं सगळेजण आपण ऐकतो, पण जे विचार इथं ऐकले त्याचा अंगीकार आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये त्या ठिकाणी केला पाहिजे, तरच आपल्याला जीवनामध्ये सगळा आनंद मिळू शकतो. आता ज्या वेळेला ही सगळी मार्केटची मंडळी माझ्याकडे आली तर म्हटलं एक कथा घ्यायची. म्हटलं कशा निमित्त? ते म्हटलं नाही, तुम तुमचा गौरवपूर्ती करायची. खरं मला तर हे काही मान्य नव्हतं, पण त्यांच्या हट्टापुढं काही चाले ना आणि आज सात दिवस ही कथा इथं झालेली आहे. वेगळ्या वेगळ्या क्षेत्रामध्ये आपण वेगळे वेगळे लोक काम करत असतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की याच ता तालुक्यामध्ये बारा ज्योतिर्लिंगापैकीचं एक भीमाशंकर हे इथं आहे. आजच्या तारखेला फॉरेस्टचा कायदा आणि बाकीचे कायदे याच्या अडचणीमधून त्याचा विकास करण्याचं काम भाविकांच्यासाठी सुखसोयी क करण्याचं काम याच्यासाठी नुकतेच राज्य सरकारने जवळजवळ दोनशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर केलेले आहेत आणि त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. बालयोगी महाराजांना भेटण्याची मला नेहमीच संधी मिळते आणि नेहमी मग भीमाशंकरला असो कुठेही असो संधी मिळते. पण आपण जसं आपल्या तीर्थस्थानाबद्दल सांगितलं तसं आमचे सहकारी देवेंद्र शेठ शहा यांचा दुधाचा व्यवसाय मोठा उद्योग त्यांनी उभा केला आणि हजारो लोकांना एक उत्पन्नाचं साधन मिळवून दिलं. पण याच्या पलीकडे जाऊन आता उद्याच्या काही दिवसामध्ये इथूनच जवळ असलेल्या एकलहरे जे गाव आहे तिथं जैन धर्मियांचं एक तीर्थक्षेत्र उभं करण्याचं काम त्यांनी हातामध्ये घेतलेलं आहे आणि त्याला जवळजवळ लोकवर्गणीमधून समाजामधून दोनशे दोनशे कोटी रुपये हे त्या ठिकाणी खर्च करून हे तीर्थक्षेत्र उभं केलं जाणार आहे. गोशाळासुद्धा ते चालवतात. सांगण्यासारख्या गोष्टी खूप आहेत, पण बराच उशीर झालेला आहे, त्यामुळं मी काही अधिक बोलत नाही. मी सर्व आयोजकांचा मनापासून आभारी आहे की त्यांनी मला या गोष्टीसाठी योग्य आणि पात्र समजलं, त्याच्याबद्दल सगळ्यांचे आभार.